हॅलो मुलांनो, इथे माझे इयत्ता पहिलीच्या वर्गातील सर्व विद्यार्थी आहेत. या ठिकाणी एक ते नऊ पर्यंतच्या अंकासाठी एक सुंदर अशी आज आपण ॲक्टिव्हिटी पाहणार आहोत. तर पहिल्यांदा ॲक्टिव्हिटी काय आहे हे समजून घेऊया. या ठिकाणी इथे मी अंक लिहिलेले आहेत आणि इथे तेवढे सैनिक ठेवलेले आहेत. तर तुम्हाला काय करायचंय विद्यार्थ्यांनो, सुरुवातीला सैनिक मोजायचे आहेत. एका विद्यार्थ्याने एकच सोडवायचं आहे, सैनिक मोजायचा आहे. सैनिक मोजून तेवढे अंक या ठिकाणी कुठे आहेत त्याची आपल्याला जोडी लावायची आहे. रेडी आहे तुम्ही सर्व? तर सुरुवातीला माही, माही रेडी आहे बाळा? पहिला तुला मोजायचं आहे. चल, पहिल्या पहिल्या नंबरचे सैनिक मोज किती आहेत? हा, आता इथे दोन कुठं आहेत ते शोधायचे, जोडी लावायची आहे. व्हेरी गुड माही. ची जोडी लावणार आहे विहान. विहान रेडी आहे बाळा? चल चल विहान, माही त्याच्याकडे खडू दे.
एक, दोन, तीन, चार, पाच.
हा, जोडी लावायची आता. पाच कुठे आहेत? Very nice. चला पुढची जोडी लावणार आहे अनारिका.
एक, एक,
हा, एक कुठे आहे? सावकाश बाळा, सावकाश. Very good. पुढची जोडी लावणार आहे पवन. पवन चला,
एक, दोन,
किती येतं?
चार,
हा, चार कुठे आहे बघ बाळा, चार कुठे दिसतंय तुला? बाकीच्यांनी सांगायचं नाहीये, इतरांनी, त्या तो शोधतोय. व्हेरी नाईस पवन. पुढची जोडी लावणार आहे साहिल. साहिल ये.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा,
किती? हा, सात कुठे आहेत बघ, सात कुठे दिसतायत तुला? Very good Sahil. Swara, Swara चल, कुठे आठ? Very good Swara.
पुढची जोडी लावणार आहे अक्षता. अक्षता, मोज बाळा किती सैनिक आहे?
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
किती आहेत बाळा?
सहा.
व्हेरी गुड. सहा कुठे आहेत शोध.
सहा.
Very nice, very good. राशी, हा राशी मोज बाळा किती सैनिक आहेत?
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ.
ओके, नऊ कुठे आहेत बाळा? Very good Rashi, very nice. पुढची जोडी लावणार आहे, कोण लावणार आहे इथे? डिंपल.
एक, दोन, तीन.
कुठे तीन? हा लाव जोडी. व्हेरी गुड. सगळ्यांसाठी जोरात टाळ्या. अस्मिता रेडी आहे बाळा? सर्व अंक वाचायचे आहेत, ठीक आहे? हा वाच, मोठ्या आवाजात वाचायचे बाळा.
चार, सात, दोन, पाच, सहा, एक, तीन, नऊ, आठ.
छान, व्हेरी नाईस, छान.